AMRAVATIमध्ये श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट AMRAVATIद्वारा संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये महाविद्यालय प्रवेश दिन मोठ्या उत्साहात साजरा केला असून आजपासून एक विद्यार्थी एक झाड हा उपक्रम सुरू केला आहे. विद्यार्थ्यांचे स्वागत त्यांच्या गळ्यात ओळखपत्र देऊन, त्यांच्यावर गुलाब पुष्पांचा वर्षाव करून आणि त्यांना एका वृक्षाचे रोप देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या प्रशस्त व निसर्गरम्य परिसरात प्रत्येक प्रवेशित विद्यार्थ्यांनी एका वृक्षाची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याचा संकल्प केला. विद्यार्थी प्रवेश दिनाला विद्यार्थ्यांचे स्वागत महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धन करून पर्यावरण संवर्धन करावे, तसेच आपल्या महाविद्यालयात लावलेल्या वृक्षाचे संवर्धन करावे आणि भविष्यात त्याच वृक्षाच्या सावलीत बसून निसर्गाचा आस्वाद घेण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धनासोबतच ज्ञानाचे संवर्धन सुद्धा करावे, तसेच वृक्षाच्या वाढीसोबत आपल्या ज्ञानात भर घालून आपले करिअर घडवावे असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायास यांनी श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट AMRAVATI ही पर्यावरण संवर्धनासाठी नेहमी अग्रेसर असून स्मृतिशेष दादासाहेब गवई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम सुरू केला असून ज्याप्रमाणे संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आई कमलताई गवई आणि विद्यमान अध्यक्ष कीर्तिताई अर्जुन पर्यावरणाप्रती संवेदनशील आहेत, त्याचप्रमाणे महाविद्यालयातील विद्यार्थी पर्यावरणाविषयी जागृत व्हावा. त्याचप्रमाणे महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांनी लावलेल्या वृक्षाचे संगोपन करावे असे प्रतिपादन केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की यावर्षी आम्ही पाचशे पन्नास वृक्ष लावणार असून दरवर्षी जेवढे विद्यार्थी प्रवेशित होतील तेवढ्या विद्यार्थ्यांच्या नावाने वृक्ष लावण्यात येतील. ज्या विद्यार्थ्यांनी वृक्ष लावला त्याच्या वृक्षासमोर त्याच्या नावाची पाटी लावण्यात आली असून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी महाविद्यालयाने घेतली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन नेचर क्लब व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाने केली होती.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा प्रवेश दिन हा एक विद्यार्थी एक वृक्ष आणि एक संकल्प म्हणून साजरा केलेला आहे. खरं म्हणजे आमच्या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय आई कमलताई गवई आणि विद्यमान अध्यक्षा कीर्तिताई अर्जुन या दोघीही पर्यावरणाच्या विषयी संवेदनशील आहेत आणि त्यांची भावना आहे की आपले विद्यार्थीसुद्धा पर्यावरणाच्या विषयी संवेदनशील असावे आणि म्हणूनच आम्ही हा उप उपक्रम सुरू केलेला आहे. महाविद्यालयामध्ये साडेपाचशे विद्यार्थी या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहे आणि दरवर्षी एक विद्यार्थी आणि एक वृक्ष हा उपक्रम चालेल. त्याचं संवर्धनसुद्धा तो विद्यार्थी करेल, महाविद्यालय करेल आणि दरवर्षी साडेपाचशे वृक्ष आम्ही लावणार आहोत. जर समजा परिसर कमी पडला तर आम्ही वनविभागाला आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी ते वृक्ष देऊ, परंतु हा जो पर्यावरणपूरक उपक्रम आहे तो आम्ही सातत्याने राबवत ठेवू.
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.